श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरामध्ये एक अशी धुनी करायची आहे. आठवड्यातून दोनदा करा, तीनदा करा किंवा शुक्रवार मंगळवार खास करून करा, कारण या दिवशी माता लक्ष्मीचा दिवस मानला जातो आणि माता लक्ष्मीला काही सुगंध जे आहेत ते अत्यंत जास्त प्रिय आहेत. कितीही आपल्यावर माता लक्ष्मी रुष्ट झालेली असेल तर माता लक्ष्मी आपल्याकडे आलीच पाहिजे असा हा उपाय आहे आणि असा अशी ही धुनी आहे. त्याआधी दोन तीन गोष्टी तुम्हाला पैशासंदर्भातच सांगते, त्याही नीट लक्षात ठेवा की आपल्याकडून काय चुका झाल्या नाही पाहिजेत पैशाच्या बाबतीत, जेणेकरून हे जे उपाय असतात ना ते तुम्हाला रिझल्ट देतील. काही जण कसे म्हणतात की ताई आम्ही उपाय केला, काहीच उपयोग नाही झाला. तर प्रत्येक उपाय करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण काही नियम असतात ते पाळतो का. तर तसेच पैशासंदर्भातले कोणते नियम आहेत, तर जेव्हा आपण पर्समध्ये म्हणा किंवा पाकिटात जेंट्स लोकांनी चुकूनही आपलं जे पॉकेट असतं ते मागच्या खिशात ठेवू नका. म्हणजे ते तुम्ही बसता त्याच्यावर आणि मग ते पाकिट दाबलं जातं, तर ते पैसेही दाबले जातात. तर बघा, ही चूक करत असाल तर करू नका. पुढच्या खिशात, गाडीत किंवा कुठेही मग तुम्ही ते पाकिट ठेवू शकता, पण मागच्या खिशामध्ये जर पाकिट ठेवत असाल तर ठेवू नका. महिलांनी सुद्धा व्यवस्थित पर्समध्ये पाकिट ठेवा, म्हणजे एक मोठी पर्स असावी आणि त्यात पैशाची एक पर्स कायम असावी आणि त्या पर्समध्ये व्यवस्थित पैसे ठेवलेले असावे. आता समजा तुमच्याकडे पाचशेची एक नोट असेल तर ती एक नोट, त्याच्या आतमध्ये दोनशेची, त्याच्या आतमध्ये शंभर, मग पन्नास, मग वीस, मग दहा, अशा पद्धतीने नोटा जुळवून ठेवा. छोटी पर्स असेल एक फोल्ड घातला चालेल, मोठी आतली जर पर्स असेल तर पूर्ण अशी आडवी नोट ठेवायची. कधीही चुरगाळून किंवा एकावर एक कशाही नोटा पडल्या आहेत अशा पद्धतीनं नोटा कधीही ठेवायच्या नाहीत. आपले जे सुट्टे पैसे आहेत, जी खरी लक्ष्मी मानली जाते, त्याला पण एक छोटासा बटवा किंवा छोटी पर्स करायची आणि त्यातच चिल्लर ठेवायची. हाताला एक शिस्त लावून घ्यायची की आपला जो पैसा आहे, भले ते पन्नास रुपये शंभर रुपये असू दे, पण ते घरात इथं पडलेत तिथं पडलेत असं नसावं कधीही. खूप जणांच्या घरात मी बघते आणि माझ्याही घरात चुकून मुलं कधी दूध वगैरे आणतात तर तसे पैसे ठेवले जातात. तर असं आपण नाही करायचं. तर त्या पैशाची कदर करायची, किंमत करायची. पैशाला घरामध्ये एक प्रॉपर जागा करायची. मी नेहमी सांगते की तिजोरी हे पैशांचं म्हणजे खरं घर आहे, जसं देवघर तसं पैशांचं घर तिजोरी.
तर घरामध्ये एक तिजोरी अवश्य असावी, भले ती कपाटात असेल, स्वतंत्र असेल, आणि त्याचं तोंड हे पूर्वेला किंवा उत्तरेला उघडणारं असावं. शक्यतो उत्तरेला उघडणारं असावं. उत्तरोत्तर प्रगती होताना तुम्हाला दिसेल, कारण उत्तर दिशा ही आपली कुबेर भगवानांची दिशा आहे. त्यामुळं कपाटाचं तोंड नेहमी उत्तर दिशेला उघडताना असावं, म्हणजे तुमची प्रगती ही खूप जास्त होईल. लोखंडी कपाट चालतं का? तर खरं तर लोखंडाला गंज वगैरे चढतो म्हणून मी लोखंडी कपाट नाही म्हणते, पण बऱ्याच महिला म्हणतात की ताई आमच्याकडं जुन्यापासूनचं लोखंडी कपाट आहे, तर असू दे, काही हरकत नाहीये. फक्त त्यामध्ये लक्ष्मीला आसन द्या, लाल रंगाचं कापड द्या, त्यामध्ये एक छान लक्ष्मीची मूर्ती ठेवा, कुबेरांची मूर्ती उत्तर दिशेला तोंड करून ठेवा, पाठीमागे पैशांच्या आरसा ठेवा, जेणेकरून तुमचा कॅश फ्लो वाढेल, पैसा पैसा वाढतो. आणि कायम तिजोरीमध्ये तुम्ही परिस्थिती नसेल तर पाचशे रुपये, शंभर रुपये, आणि तुमची जर परिस्थिती असेल तर एक पाच दहा हजाराचा कट्टा कायम तिजोरीमध्ये जो कधी खर्च नाही करायचा अशा पद्धतीने ठेवून द्या. हे हे जे उपाय आहेत ना, हे रिझल्ट काय देतात ते मला नंतर सांगा. त्याचप्रमाणे गुलाब अत्तराची बॉटल कायम तिजोरीमध्ये ओपन करून ठेवा किंवा तिथे अत्तर लावून मग ती झाकून ठेवली तरीही चालेल. असं पूर्वीची लोकं तर तिजोरीमध्ये कस्तुरी ठेवत असत. आता कस्तुरीवर पूर्णपणे बंदी आलेली आहे, पण पूर्वीची लोकं तिजोरीमध्ये, आमच्याही वडिलांच्या घरामध्ये कस्तुरी होती. तर कस्तुरी कस्तुरी काय असते तर हरणाची बेंबी असते. तर कस्तुरीमुळे सुद्धा खूप जास्त फरक पूर्वी पडायचा, पण आता त्या गोष्टी मिळत नाहीत. तर आपण कस्तुरीचं गंध आणू शकतो, सॉरी अत्तर आणू शकतो, गुलाबाचं अत्तर आणू शकतो. असे अनेक उपाय आहेत की जे आपण घरबसल्या करू शकतो. त्याचप्रमाणे बघा, दालचिनी ही अत्यंत जास्त माता लक्ष्मीला प्रिय आहे. काय करायचं तुम्हाला सांगते, प्रत्येक शुक्रवारी आणि महिन्याच्या एक तारखेला न चुकता हा उपाय करायचा. दालचिनीची पावडर मिक्सरवर करायची. दालचिनी अमेरिकन असावी, ती गोल राऊंडेड असते ना, ती चपटी नाही, राऊंड राऊंडची असते ती. ती बारीक मिक्सरमधून काढायची आणि त्याची जी पावडर आहे घराच्या बाहेर उभं राहायचं आणि घरामध्ये फुंकायची. प्रत्येक शुक्रवारी आणि महिन्याच्या एक तारखेला. पिरियड असताना करू नका, ती झाडून दुसऱ्या दिवशी गेली तरी चालेल, पण तुम्हाला घरात ती अशा पद्धतीनं हे करायचे आहे. आता घरातली निगेटिव्हिटी जाण्यासाठी पिवळी मोहरी घरात चारी बाजूला शनिवारी टाका, दुसऱ्या दिवशी ती झाडण्यात आली तरीही चालेल. त्याचप्रमाणे आता तुम्हाला जी धुनी सांगणार आहे ती मात्र खूप महत्त्वाची आहे. काही सामान त्यासाठी तुम्हाला लागेल आणि मग तुम्हाला ही धुनी तयार करायची आहे. खूप सोपी आहे आणि अत्यंत स्वस्तात सामान मिळणार आहे तुम्हाला याचं. हे एकदा आणून तुम्ही डब्यामध्ये करून ठेवा आणि रोज थोडीशी, जर तुमच्याकडे शेणाची गौरी असेल तर शेणाच्या गौरीवर किंवा मग कापुरावर जाळलीत तरी चालेल. पण ॲमेझॉनला सुद्धा आता शेणाच्या गौऱ्या मिळतात, अवघड नाहीये. अगदी कुठेही राहत असाल, मुंबईत राहत असाल, पुण्यात राहत असाल, तरी शेणाच्या गौऱ्या कुठून आणू, ॲमेझॉनला सर्च करा, तुम्हाला मिळून जातील.
काय काय साहित्य लागणार आहे आपल्याला? तीन सात साहित्य लागणार आहेत. या ठिकाणी सात साहित्य लागणार आहेत. पहिलं म्हणजे गुगल पावडर आणली तरीही चालेल, लोबान पावडर किंवा गुगल किंवा लोबान अखंड मिळतो तो गुगल, लोबान. त्याचप्रमाणे आपला हिरवा वेलदोडा, खाण्याचा हिरवा वेलदोडा, वेलची, इलायची ज्याला म्हणतात, किंचितसा गूळ, खोबऱ्याचं काप किंवा खीस, सुकं खोबरं असतं त्याचं, आणि गाईचा एक दोन तीन चमचे तूप. एवढ्या सगळ्या साहित्यात एक चमचाभर किंवा दोन तीन चमचे तूप. सगळ्यात आधी तुम्ही सांगते त्याप्रमाणे गुगल, लोबान, वेलची आणि खोबरं आणि लवंगा हे बारीक करून घ्यायचे. लवंगा राहिल्या होत्या माझ्याकडून. गुगल, लोबान, वेलची, खोबरे आणि लवंगा हे बारीक पावडर करून घ्यायची आहे. ही पावडर केली की एखाद्या परातीत किंवा घमेल्यात काढा. त्यानंतर त्याच्यामध्ये गुळाची पावडर घाला आणि मग त्यामध्ये एक दोन चमचे गाईचं तूप घाला. हे सगळं मिश्रण एकत्र करा आणि एका स्टीलच्या किंवा काचेच्या एअरटाईट बरणीमध्ये भरून ठेवा. त्यानंतर रोज संध्याकाळी पावणे सात वाजले, रोज संध्याकाळी पावणे सातला किंवा जर तुम्हाला वेळ नसेल प्रत्येक शुक्रवार आणि मंगळवारी माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं, पूजा करायची. पूजा म्हणजे संध्याकाळची जी पूजा असते दिवा उदबत्ती ती. आणि मग ही धुनी एका मातीच्या पंतीत किंवा धुनीचं एक भांडं मिळतं बघा मातीचं, ते घ्यायचं आणि त्यामध्ये ती गाईची गौरी पेटवायची गॅसवर ठेवून किंवा कोळसा पेटवायचा गॅसवर ठेवून त्या मातीच्या भांड्यामध्ये ठेवायचा आणि यातली थोडीशी चिमूट, दोन चिमूट पावडर त्यामध्ये घालायची आणि पूर्ण देवघरात आणि अख्ख्या घरात धुनी द्यायची. या उपायानं तुमच्या घरी दाही दिशांची जी लक्ष्मी म्हणतो ना आपण, दाही दिशांनी लक्ष्मी येईल, इतका सुंदर फरक पडेल फक्त या धुनीमुळं. कारण या प्रत्येक गोष्टीचा जो सुगंध आहे तो माता लक्ष्मीला खेचून घेतो, आकर्षून घेतो. भगवान विष्णूंसहित माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये विराजमान होते आणि मग तुमच्या घरात धनधान्याची आवक वाढते, धान्याची भंडारे भरली जातात, धनाची भंडारे भरली जातात. हळूहळू करत, एकदम कुठल्या गोष्टी होत नाहीत. कुठल्याही उपाय सेवेचा सकाळी पण सांगितलं, आत्ता पण सांगते, चोवीस तासात वगैरे रिझल्ट मिळत नाहीत. ओळीनं तुम्ही बरेच दिवस कराल तेव्हा तुम्हाला हळूहळू करत फरक जाणवेल, मात्र जाणवेल हे शंभर टक्के तुम्हाला जाणवेल म्हणजे जाणवेल. आता अजून एक तुम्हाला सांगायचं आहे की माझा नंबरचा व्यतिरिक्त म्हणजे सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस या नंबर व्यतिरिक्त तुम्हाला जर फोन करून सुनेत्रा देशपांडेंचं, म्हणजे मी सुनेत्रा आहे, माझ्या चॅनेलच्या नावाखाली कुणी जर तुम्हाला पैसे मागतंय किंवा तुमच्याकडून कुणी पैसे घेऊन उपाय सांगतंय तर ती मी नाहीये किंवा माझ्याकडून कुणीही टीममधलं वगैरे कुणीही नाहीये हे लक्षात घ्या. मी स्वतः माझ्या एकाच नंबरवरून बोलते आणि मी स्वतः उपाय किंवा रेमेडी द्यायला कुठल्याही प्रकारचे पैसे घेत नाही, हे मी तुम्हाला क्लिअर सांगते. आता हा प्रकार वाढलाय म्हणून तुम्हाला सांगते. हा, ज्योतिषशास्त्रीय पत्रिका वगैरे हे जर काही असेल तर त्याच्या फीज मी घेते, टॅरो रिडिंग असेल त्याचे फे पैसे मी घेते, पण कुठलीही कुणी मला अडचण विचारली आणि त्यांच्याकडनं मी पैसे घेतलेत असं माझ्या बाजूनं कधीही होत नाही. त्यामुळे तुम्हाला माझ्या नंबरऐवजी कुठल्या नंबरवरून फोन येत असेल, कारण मला असे फोन आले, मला असे मेल आले, व्हॉट्सअपला मेसेज आले की ताई हा तुमचा नंबर आहे का, मला असा असा फोन आला होता. गैरफायदा घेणाऱ्या लोकांपासून कृपया सावध राहा. माझा दुसरा कुठलाही नंबर नाही, जो आत्ता मी सांगितला आणि फक्त मी आणि मीच बोलते. माझ्याकडं कुठलीही टीम काम करत नाही, मी एकटी काम करते आणि मी एकटीच सगळं बघते. त्यामुळे अशा फसव्या कॉलपासून कृपया सावध राहा आणि <clears throat> जे सांगितलेत ते उपाय करा. उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन नंबर देणार आहे पैसे देताना आणि घेताना बोलण्याचे, तर उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका. आणि ही धुनी खरंच सांगते, कळकळीची विनंती आहे, हे सगळं मिळून साहित्य शंभर रुपयाचं होईल आणि हे जी पावडर आहे ती तुम्हाला महिनाभर किमान जाईल. मी घरात करून ठेवलेली आहे, तुम्ही सुद्धा करा. मला असं सगळं करताना व्हिडिओ करायचे असतात पण राहून जातं, कॅमेरा धरायला वगैरे कुणी नसतं त्यामुळे राहून जातं. ह्या गोष्टींची पावडर करा. गाईचं तूप विकत आणा, म्हशीचं तूप चालेल का विचारू नका कृपया. रिझल्ट हवे असतील तर सामान सुद्धा परफेक्ट हवं. पतंजलीचं गाईचं तूप आणा, मानून आणा की ते शंभर टक्के गाईचंच आहे. त्यात पण शंका घेतात लोक की गाईचंच आहे का, मग ते कशावरून गाईचं असेल. आणा तुम्ही, गाईचं लिहिलंय ना गाईचं म्हणूनच आणा. तुम्ही श्रद्धेनं आणताय, तुम्ही पैसे देऊन आणताय, मग त्यात मिलावट करायची, भेसळ करायची ही त्या समोरच्याला लागेल, आपल्याला काही लागत नाही. तर आत्ता सांगितलेली धुनी रोज घरात द्या आणि मग बघा काय होतं ते. श्री स्वामी समर्थ.